कालमापन शिकलो ना, ते कालमापन तुम्हाला किती समजलं ते बघू आपण. हा, एक मिनिट म्हणजे?
साठ सेकंद.
एक तास म्हणजे?
साठ मिनिट.
एक दिवस म्हणजे?
सात चोवीस तास.
हं. एक आठवडा?
सात दिवस.
एक महिना?
तीस किंवा एकतीस दिवस.
आणि फेब्रुवारी महिन्याचे दिवस?
अठ्ठावीस अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवस.
एकोणतीस दिवस कधी येतात?
लीप वर्षात.
एका वर्षाचे महिने?
बारा.
लीप वर्ष म्हणजे?
ज्या वर्षाला चाराने पूर्ण भाग जातो त्या वर्षाला लीप वर्ष असे म्हणतात.
एका वर्षाचे दिवस?
तीनशे पासष्ट.
इंग्रजी महिन्याची सुरुवात?
एक जानेवारी.
इंग्रजी महिन्याचा शेवटचा दिवस?
एकतीस डिसेंबर.
मराठी महिन्याची सुरुवात?
चैत्र प्रतिपदा.
त्या दिवशी कोणता सण असतो?
गुढीपाडवा.
मराठी वर्षाचा शेवटचा दिवस?
फाल्गुन अमावस्या.